किती राहिलं अजून?
इंजेक्शन सोडायचं.
अजून हे इंजेक्शन सोडायचं का? Last saline, last saline.
तिथं मम्मी
काय खायलीस पिहू? वाव, इथे पिहू mango खात बसले. यमी. इथं मी बॅग भरून ठेवलं जायचं म्हणून. पिहूची पिशवी इथे वर आहे. माझं बेबीचे कपडे तिथे आम्ही चटणी करून घेतले. मँगोज. पिऊ आमची चैनी चाललाय. पप्पांनी काल एक पेटी आणलेली शिकरण करायसाठी आणि पप्पा येईपर्यंत सगळे आंबे संपलेत. हे लास्ट राहिलेले, हे बी आता संपवलं. मी बसलेलो जायसाठी बेळगावला. I am also not feeling well.
अजून का? अजून एकदा काप की.
बस जा आता.
ह्याला बी खाय.
पियू, कसा आहे आंबा? ए मम्मी, खायला मला दे की. कसा आहे आंबा पिल्लू? चला, मी आज जाणार होतो. आमच्या कारभारी तरी म्हणाला बरं नाही तर राहू दे. बघूया जायचं काय होतंय. पण जरा आंबा खातो. ओंकार काकाला दाखव कसा आहे आंबा. पिऊ, कसा आहे? खेळा लागला व्योमला. अजून एक कोण नवीन फ्रेंड सापडला आहे. साक्षीला आज थोडं बरं वाटत आहे. आज व्हिडिओ, माझं लास्ट व्हिडिओ कधी केलंय मी? आमचा गेट टुगेदर वेळेस लास्ट व्हिडिओ केलाय. त्याच्यानंतर आज करायला लागले, कारण गेट टुगेदर झालेलं दुसऱ्या दिवशीपासून मी पण आजारी पडलो होतो थोडी. आता बेटर बिटर काय नाही आहे, थोडंसं नाक कान सगळे गच्च झालेले आहेत. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करायला लागलं गेट टुगेदर झाल्यापासून. आणि ते तुम्ही त्याच्यानंतरचे जे पाहिले असतील व्हिडिओ, ते आधी केलेले व्हिडिओ होते. आता काही 3-4 दिवस घरीच आहे, त्यामुळे मला काही कंटेंट नाही भेटलेला व्हिडिओ करायला. ॲक्च्युली मी जाणार होते बेळगावला, पण तब्येत बिघडल्यामुळे राहिले इथंच. चल, व्योम काय करायला दाखवतो तुम्हाला टेरेस आमचं.
यो मला ऐकायला पण येईना झाले मोठ्याने. छान गच्च झालं. साक्षीची पण आज लास्ट सलाईन झाली. कुठंपर्यंत पळून गेलाय बघ. इथं हाय म्हणेपर्यंत तिथं पळून गेलाय. चहा.
चाय.
Thank you, thank you.
थांब की इथं बसतो आपण देते.
केवढे आंबे ए तुला खाऊन दमतोयस का? इकडे बघ ए.
आंबा.
काय सांग, खात बी नाही ते दात लावून. हा, इकडे बघ, इकडे दाखव, इकडे दाखव कसा आहे आंबा. इकडे दाखव की मला.
मम्माला दाखव, मम्माला. हा, मम्माला दाखव. वा, यम्मी यम्मी का. वा, यम्मी यम्मी यम्मी.
mango ज्यूस केलाय. शिकरण चपाती, शिकरण चपाती.
शिकरण असतंय ते mango.
Mango juice आहे ते. चला शिकरण चपाती खाऊया. जेवायला, चपाती खायला.